आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मराठी माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या महायुतीचे बॅनर चर्चेचा विषय. शिवसेनेच्या बॅनरवर एकनाथ शिंदे यांचा मोठा फोटो, तर भाजपच्या बॅनरवर पंतप्रधान नरेंद्र मोदींचा मोठा फोटो, एकनाथ शिंदे, अजित पवार यांचा फोटो डावलला. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी, कार्यकर्ता मेळावा व स्नेहभोजन कार्यक्रम महायुतीचे वतीने उद्या 13 एप्रिल रोजी संग्रामपूर तालुक्यातील श्री क्षेत्र काटेल धाम येथे आयोजित केला आहे. त्यामध्ये शिवसेनेचे नेते केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव आणि भाजपचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या उपस्थितीत कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी सोशल मीडियावर दोन वेगवेगळ्या बॅनर व्हायरल झाले असून त्यामध्ये एका बॅनरवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा फोटो मोठा दिसत असून दुसऱ्या बॅनरवर पंतप्रधान नरेंद्र मोदींचा फोटो मोठा तर एकनाथ शिंदे, अजित पवार यांचा फोटो वगळण्यात आले आहे. त्यामुळे या बॅनरवर चर्चा होत आहे. महायुतीच्या कार्यक्रमात दोन्ही वेगवेगळ्या बॅनरमुळे जळगाव जामोद मतदारसंघात भाजप शिवसेनेत नाराजी तर नाही ना, असाही सूर निघत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते नाराज तर झाले असतील काय, अशीही चर्चा सुरू झाली आहे. आणि अजित पवार राष्ट्रवादी यांचे बॅनर नसल्यामुळे तो एक प्रश्न निर्माण झाला आहे. जळगाव जामोद मतदारसंघातील सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या बॅनर चर्चेचा विषय ठरत आहेत. याबाबत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शांताराम दाणे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी फोन न उचलल्यामुळे त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. तुम्ही मराठी माझा न्यूज पहिल्यांदाच पाहत असाल तर हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी लगेचच मराठी माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचे अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.